मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये काल कॅप्टन्सी टास्क अंतर्गत मोठी हिंसा झाली आणि आर्याने थेट निकी तांबोळी, जी बिग बॉसच्या घरातील स्वयंघोषित क्वीन आहे, हिच्या कानाखाली लावली, कानाखाली धूर काढला आणि एकच मोठा गदारोळ सध्या बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळतोय. आता या हिंसेमुळे बिग बॉस आर्या जाधवला मोठी शिक्षा देणार आहे. आता आजच्या एपिसोडमध्ये पाहावं लागेल की बिग बॉस आर्याच्या बाबत कुठला मोठा निर्णय घेऊ शकतात किंवा आर्याला कोणती मोठी शिक्षा देतील. आता आर्याने जे काही कृत्य केलं याच्यावरती सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात भाष्य केलं जाते. बरेचसे लोक, बरेचसे प्रेक्षक याबाबत आर्याचं समर्थन करताना दिसतात. मी मगाशीच एक व्हिडिओ बनवला, याच्यामध्ये सांगितलं की जर 100 पोस्ट येत असतील तर याच्यामध्ये 95 ते 96 पोस्ट आहेत ना, या आर्याच्या सपोर्टमध्ये येताना दिसत आहेत. म्हणजे आर्याला जे काही आर्याने केलंय तर याला बरेचसे लोक समर्थन देताना दिसत आहेत. मात्र इथे बिग बॉसच्या घरातील एक्स कंटेस्टंट आणि बिग बॉस मराठी सीझन 2ची उपविजेती नेहा शितोळे यांनी मात्र इथे हे जे काही आर्याने कृत्य केलंय हे निंदनीय असून निकी तांबोळीच्या समर्थनात नेहा शितोळे हिने पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये नेहा काय म्हणते बघा. कोणीही कुठल्याही कारणाने कुणाच्याही बाबतीत केलेली जाणीवपूर्वक हिंसा ही निंदनीय आहे. हा खेळ फक्त शारीरिकरित्या सक्षम राहून खेळण्याचा, खेळण्यासाठी मनाने खंबीर आणि संतुलित असणं खूप महत्त्वाचं आहे आणि गरजेचं आहे. मित्रांनो, हीच नेहा शितोळे आहे जिला बिग बॉस मराठी सीझन 2मध्ये सेलिब्रिटी सेफ पराग कान्हेरे याने नेहाच्या श्रीमुखात लावली होती आणि त्याची शिक्षा म्हणून पराग कान्हेरे याला बिग बॉसच्या घराबाहेर पाठवलं होतं. याच नेहा शितोळेने आता अशा प्रकारची पोस्ट करत जे काही काल बिग बॉसच्या घरामध्ये झालं त्याची कडी निंदा केली आहे. तर मित्रांनो, नेहा शितोळेच्या या पोस्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. खरं तर ही जी काही बाब घडली ती खरंच निंदनीय आहे. अशा प्रकारे बिग बॉसच्या घरामध्ये होऊ नये. बिग बॉसच्या घरातील हा सगळ्यात मोठा रूल ब्रेक आहे. आता बघू बिग बॉस आर्या जाधववरती कोणती कडक कारवाई करतात, कोणती शिक्षा देतात. पण ज्या पद्धतीने आर्याने निकी तांबोळीचा आवाज बंद केला हे जे काही करून, तर आर्याला सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात सपोर्ट मिळताना दिसतोय. तुम्हीही आर्याला सपोर्ट करता का हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि नेहा शितोळेने ही जे काही कमेंट्स केली याविषयी एखादी नेहाबद्दल कमेंट्स असेल ती सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.